नमस्कार, अन्न हे पुर्णब्रम्ह या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. या अगोदर पण मी बटाट्याची भाजी दाखवलेली आहे, पण ही तुम्ही पुरीबरोबर किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता. एकदम साधी सोपी आणि पटकन होणारी भाजी आहे. हे मी बटाटा छिलून घेतलेला आहे आणि याच्या अशा मीडियम अशा मी फोडी करून घेतलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्या फोडी करून मी या पाण्यामध्ये ठेवलेल्या आहे. यासाठी मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आता यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे, तर त्यासाठी साहित्य बघू. हे मी 2 चमचे हे असं बारीक चिरून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे. हे मी मोठ्या चमच्यानं 2 चमचे घेतलेलं आहे. हे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे अर्धा इंच आलं छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि हे मी 2 चमचे डाळवा घेतलेला आहे. काही भागात त्याला डाळवा म्हणतात, फुटाणे म्हणतात किंवा काही भागामध्ये याला फुटाण्याची डाळ पण म्हणतात. तर हे आपण हे सर्व साहित्य आता आपल्याला पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे, फाईन पेस्ट करायची नाही आहे पाणी टाकून, फक्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. आपल्याला अशाच पद्धतीनं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर चला आता भाजीला फोडणी टाकूयात. ही मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार, जर तुम्हाला फार तर्री हवी असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, पण मला जास्त तर्री नको आहे आज, कारण मी साधी चपातीबरोबर ही भाजी करते आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेला आहे. आपलं जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर यामध्ये मी ही 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकून घेते आहे. आता यामध्ये छोट्या चमच्यानं मी अर्धा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. आपला कढीपत्ता हिंग टाकल्यानंतर मी यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा टाकून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती ठेवून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आपला कांदा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला वाटून घेतलेलं जे वाटण आहे खोबऱ्याचं आपण यामध्ये टाकून घेतोय. आता बारीक गॅसवरती हे वाटण आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे, नाही तर हे वाटण आपलं जळण्याची शक्यता असते. आपलं खोबरं हे कच्चंच आहे, त्यामुळे त्याला थोडंसं भाजेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एखाद दीड मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एखाद दीड मिनिट परतल्यानंतर आपल्या वाटणाचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. यासाठी मी हळद घेतलेली आहे. बारीक चमच्याने एक चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये मी हा एक चमचा मी घरगुती साठवणुकीचा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला एखाद मिनिटभर हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. यासाठी आपल्याला जास्त मसाले अजिबात वापरायचे नाही आहेत, फक्त लाल तिखट आणि आपला घरगुती काळा मसाला, यानेच आपली भाजी फारच मस्त अशी चवदार चविष्ट होणार आहे. पुरी केल्यानंतर पुरीबरोबर खाण्यासाठी ही सुद्धा ही भाजी करू शकता, खूपच छान लागते. एखाद मिनिटभर आपले मसाले परतल्यानंतर यामध्ये आपल्याला हे गरम पाणी टाकून घ्यायचं आहे थोडंसं. म्हणजे यासाठी मी एक वाटीभर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि गरमच पाणी वापरायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत आणि व्यवस्थित असं खोबरं आणि आपले मसाले परतले जातील. म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता भाजीतून आपल्या मस्त अशी बुडबुडे येत आहेत आणि थोडंसं तेल सुटल्यासारखं झालेलं आहे. ऑलरेडीच आपण या भाजीला तेल सुरुवातीलाच मी कमी वापरलेलं आहे. आता आपले मसाले आणि आपले वाटण व्यवस्थित असं हे परतून झालेलं आहे. याला आपल्याला 2 ते 3 मिनिट नक्कीच लागतात. आता आपलं वाटण व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता व्यवस्थित हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ह्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत.
आता ह्या बटाट्याच्या फोडी यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवरती हे आपल्याला बटाट्याच्या फोडी टाकल्यानंतर 1 ते 2 मिनिट आपल्याला बारीक गॅसवरती याला असंच वाफवून घ्यायचं आहे, यावरती झाकण ठेवून. म्हणजे आपले मसाले मस्त असे आपल्या बटाट्यामध्ये छान असे मुरले जातील, म्हणून 1-2 मिनिट आपल्याला बटाट्याच्या फोडी वाफवून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपल्याला एखाद मिनिटामध्ये आपल्याला 1-2 वेळा झाकण काढून आपल्याला हे भाजी अशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. आपल्याला मधून मधून झाकण काढून असं हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे थोडेसे लागू शकते म्हणून आपण परतून घेतोय. परत यावरती झाकण ठेवून थोडंसं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. मस्त अशी आपल्या भाजीला वाफ बसलेली आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून घेते. पाणी हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. जर तुम्हाला रस्स्याची जास्त भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी जास्त वापरा, जर कमी हवी असेल तर कमी वापरा. म्हणजे एकदम दाटसर अशी भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी कमी वापरू शकता, पण पाणी गरमच वापरायचं आहे. मी परत एकदा सांगते. आता मी भाजी मस्त अशी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मग थोडीशी रस्स्याची भाजी करायची आहे आणि बटाटा शिजायला पण आपल्याला पाणी लागणार आहे, त्यामुळे मी आणखीन यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम मी फुल केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि या स्टेजला आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. यासाठी मी 2 मोठे चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता फुल गॅसवरती आपल्याला 1 ते 2 मिनिट ही भाजी अशी उकळून घ्यायची आहे आणि मग बारीक गॅस करून आपल्याला ही भाजी बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट फुल गॅसवरती उकळल्यानंतर आता गॅसची फ्लेम मी बारीक करून यावरती झाकण ठेवून आपल्याला भाजी शिजेपर्यंत एक 3 ते 4 मिनिट आपल्याला बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर यावरचं झाकण काढून मी यावरती कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता ही बटाट्याची फोड पाहू आपण. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता आपली गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आपली भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.